ओम शांती. एकतीस डिसेंबर एकोणावीसशे चौऱ्याऐंशी. नव्या वर्षासाठी अव्यक्त बापदादांचे महावाक्य. आज चारही बाजूंचे मुलं साकार रूपात वा आकार रूपात नवे युग, नवे ज्ञान, नवे जीवन देणाऱ्या बापदादांबरोबर नवीन वर्ष साजरे करण्यासाठी आले आहेत. बापदादांच्या जवळ सगळ्यांच्या मनातील उमंग, उत्साह आणि परिवर्तन करण्याच्या प्रतिज्ञेचे शुभ संकल्प, शुभ भावना, शुभ कामना पोहोचल्या. बापदादाही सगळ्यांना सर्व जुन्या गोष्टींना विदाई देणाऱ्यांना बधाई देत आहेत. गेलेले विसरून पूर्णविराम लावून स्वराज्याचा तिलक लावणाऱ्या स्वराज्याच्या तिलकची बधाई देत आहेत. बापदादा वरदान देत आहेत. नेहमी सोबत राहा, नेहमी समान राहा, नेहमी दिल तख्त नशीन श्रेष्ठ रुहानी नशेमध्ये राहा. आता नवे युग आहे, नवा ब्राह्मणांचा सुंदर संसार आहे, नवा संबंध आहे, नवा परिवार आहे, नवी प्राप्ती आहे, सगळेच नवे. पाहतानाही रुहानी नजरेने पहा, रुहानी गोष्टींचाच विचार करा, तर सगळेच नवीन झाले. पद्धत नवी, प्रेमही नवे. याला म्हणतात रुहानी बधाई. बाप दादा आणि सर्व ब्राह्मण परिवारच्या बधाईने आणि रुहानी आशीर्वादांनी पालना होत आहे. तुम्ही श्रेष्ठ आत्मा परमात्मा बापाबरोबर नवे वर्ष साजरे करत आहात. साजरा करणे म्हणजे खजिन्याने वरदानांनी झोळी भरणे.
ते लोक हॅपी न्यू इयर म्हणतात. तुम्ही नेहमीसाठी हॅपी न्यू इयर म्हणतात. कशीही दुःखाची घटना असली तरी अशा वेळी सुख शांती स्वरूप स्थितीने सर्वांना सुख शांतीची किरणे देणारे मास्टर सुखाचे सागर बनून दाताची भूमिका करता. म्हणून घटनेचा प्रभाव पडत नाही आणि नेहमी सुखी असण्याचा अनुभव करता. लोकांना काहीतरी नवीन पाहिजे. त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी नव्या जीवनाचे प्रत्यक्ष उदाहरण बनून त्यांच्या समोर जा. त्यांना नवीन झलक दिसली पाहिजे. नवीन ज्ञान प्रत्यक्ष करा. प्रत्येक ब्राह्मणाच्या जीवनाद्वारे नवीनतेचा अनुभव आला पाहिजे. तेव्हा त्यांना नव्या सृष्टीची झलक दिसेल. नव्या सृष्टीच्या स्थापनेच्या अनुभवाची लाट पसरवा. नवीन सृष्टी आली की आली. सगळ्यांच्या मनात निराशाच्या बदले शुभ भावनेचे दीपक लावा. बापदादा म्हणतात, प्रत्येक कर्म नवा असला पाहिजे. याला म्हणतात नवा उमंग, नवा उत्साह. जसा बाप अविनाशी आहे तशीच बापाद्वारा प्राप्ती पण अविनाशी आहे. अविनाशी प्राप्ती दृढ संकल्पाने प्राप्त होऊ शकते. नेहमी स्वतःला पद्मापदम भाग्यवान आत्मा समजा. जे पाऊल बाबांच्या आठवणीत उचलले जाते त्या प्रत्येक पावलात पद्मांची कमाई भरलेली आहे. याच आनंदात राहा. वाह माझे श्रेष्ठ भाग्य.
तुम्हाला आनंदी पाहून दुसऱ्यांनाही प्रेरणा मिळत राहील. हेच सेवेचे सहज साधन आहे. जे याद आणि सेवेमध्ये मस्त राहतात तेच सुरक्षित राहतात, विजयी राहतात. याद आणि सेवेचे बॅलन्स ठेवा. बॅलन्स असला की वरदान मिळत राहील. हिम्मतचे एक पाऊल मुलं उचलतात तर हजार पावले बाबांची मदत मिळते. बापदादा म्हणतात, जसे मुलं बाबांच्या प्रेमामध्ये गीत गातात आणि लवलीन होतात, तसेच बाबा पण मुलांच्या प्रेमामध्ये समावलेले आहेत. बाप माशूकही आहे आणि आशिकही आहे. प्रत्येक मुलाच्या विशेषतेवर बाबा आशिक होतात. या नवीन वर्षात नेहमी प्रत्येक कर्मामध्ये कोणती तरी विशेषता दाखवत राहा. प्रत्येक संकल्प विशेष असला पाहिजे. विशेष आत्म्यांचा प्रत्येक संकल्प, बोल आणि कर्म विशेष असतो. उमंग उत्साहाच्या पंखांनी उडत राहा. हेच पंख उडती कलेचे अनुभव करवते. उडती कलावाल्यांना विघ्न काहीच करू शकत नाही. नेहमी उमंग उत्साहाने उन्नती करणे आणि करवणे हीच विशेष सेवा आहे. ओम शांती.